उद्या वरळी डोम येथे हा अ, सर्व पदग्रहण सोहळा पार पडणार आहे.
सर
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती भाजपा प्रदेशाध्यक्षपदी रवींद्र चव्हाणांना बसून एक शक्ती प्रदर्शन उद्या तुम्ही पाहतायत का?
मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी एकमेव अशी पार्टी आहे की ज्या ठिकाणी पूर्ण लोकशाही पद्धतीनं आपल्या सगळ्या विविध ज्या आमच्या इकाई आहेत त्यांचं त्या ठिकाणी त्यांची निवडणूक होते आणि त्याचाच भाग म्हणून आम्ही प्रदेशाध्यक्षांची निवडणूक करतो. आणि ज्यावेळेस प्रदेशाध्यक्षांची निवडणूक होते त्यावेळेस एक साधारणपणे प्रथा आहे की राज्यभरातले जे प्रमुख कार्यकर्ते असतात त्यांना अधिवेशनाप्रमाणे बोलवलं जातं आणि म्हणून उद्या संध्याकाळी डोममध्ये अशाच प्रकारे आमचे जे कार्यकर्ते पोचू शकतील त्यांना निरोप दिलेला आहे आणि त्या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडणार आहे.
साहेब, मुंबई मुंबई प्रदेशची निवड अध्यक्षांची काय खरी आहे?
सर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक
कारण तुम्ही प्रमुख नेते आहात.
नाही, आता महाराष्ट्राची निवडणूक झाल्यानंतर मुंबईच्या संदर्भात महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि केंद्रीय टीम हे पुढचा निर्णय करतील.
सर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी एकीकडे भाजप जोरदार तयारी करताना दिसते, तर दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये आता उभी फूट पडलेली आहे. काँग्रेस स्वबळावर लढणार आहे असं ते त्यांनी ठरवलं.
आज आज दिल्लीमध्ये त्यांची बैठक झाली प्रमुख.
चाचपणी सुरू.
बघा, ते कोणासोबत लढो का स्वबळावर लढो, परिणाम हा आधीच ठरलेला आहे. याचं कारण काँग्रेसने जनतेमध्ये जाणं सोडलंय, जनतेच्या आशा आकांक्षा अपेक्षापासून काँग्रेस तुटलेली आहे. काँग्रेसच्या नेतृत्वाला जमिनीवर काय चाललंय याची कल्पनाच नाहीये. ते एका अशा नंदनवनात त्या ठिकाणी बागडत असतात की ज्याच्यामध्ये अजूनही ते ई व्ही एमच्या पलीकडे जात नाही, अजूनही ते इलेक्शन कमिशनला शिव्या देतच त्या ठिकाणी आपण हारल्याचं समर्थन करतात. त्यामुळे जोपर्यंत ते जनतेत जाणार नाही, ते वेगळे लढो का कोणासोबत लढो, त्यांची अवस्था तीच राहील.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.